शरीराला अपायकारक असणाऱ्या वस्तू ज्या आहेत त्याच्यावर ज्या तंबाखू असतील, गुटखा असेल, जर्दा असेल, सोबतच बिडी सिगारेट असेल, यांच्या पाकिटावर जे आहे ह्या वस्तू सेवन करण्यास ह्या हानिकारक असल्याचं त्याच्यावर मेन्शन केलं जातं. परंतु आता केंद्रीय आरोग्य विभागानं खवय्यांसाठी ही एक खळबळजनक बातमी आहे, कारण खवय्यांमध्ये समोसा आणि जलेबी ही मोठ्या प्रमाणात खाल्ली जाते आणि या दोन वस्तूवर आता शरीरास अपायकारक असल्याचं सांगण्यात येणार आहे. हा केंद्रीय आरोग्य विभागाचा या ठिकाणी ही जी माहिती आहे ती समोर येत आहे. ज्या पद्धतीनं आता तंबाखू असेल, जर्दा असेल, यावर जे ज्या पद्धतीनं लिहिलेलं आहे की हे खाण्यास अपायकारक आहे, त्याचप्रमाणे आता समोसा आणि जलेबी याच्यावर देखील अपायकारक असल्याचं, हे खाण्यासाठी अपायकारक असून हे शरीराला हानिकारक असल्याचं बोललं जाणार आहे. आपल्यासोबत व्यापारी आहेत ज्यांचा व्यवसाय आहे या ठिकाणी भेळ आणि याचा, तर आपण त्यांच्याशी बोलूया. मला सांगाल की आता असा माहिती येते आहे की आरोग्य विभाग अशा पद्धतीचं हिच्यावर GR आणताय किंवा हिच्यावर अशी चर्चा सध्या सुरू आहे, हे आल्यानंतर काय परिणाम होईल तुमच्या व्यवसायावर आणि ग्राहकांवर?
कारण की काय सर, सकाळचा नाश्ता राहतो गिऱ्हाईकांचा. कसं आहे, सकाळी नाश्ता करता म्हणजे समोसा म्हणजे हा सकाळचा नाश्ता आहे. सकाळी आला की पहिला नाश्ता गिऱ्हाईक करता. आणि आपण म्हणतो की समजा तंबाखूवर तर लिहिलेलंच राहतं, पण तरी बी खाताना लोक. हा सकाळचा नाश्ता कसा राहतो की बुवा सकाळी आला की पहिलं आपलं पोट पाणी तिच्या पोट भरण्यासाठी हे करतो आपण.
बरोबर
मग कसं राहतं की बुवा सरकारचा निर्णय हा चुकीचा आहे, कारण की आम्ही बी पोट भरासाठीच आहे ना. कारण की प्रत्येक जण हे करू शकतं ना. कारण कोणी येतं की आता समजा कोणाला डायबिटीज राहतं, कोणाला काही, बरोबर आहे. कारण की प्रत्येक जण हे नाश्ता करण्यासाठी, कारण की त्याचं स्वतःचं पोट भरण्यासाठी येतं.
नाही, शासनानं एक हे केलं आहे की बुवा जिलेबी खाल्ल्यानं जो गोड आहे तो डायबिटीज पेशंट आहेत त्यांना त्यांच्यावर त्याचा परिणाम होतो. सोबतच हे जे समोसे आहेत त्याच्यामुळं कोलेस्ट्रॉल वाढतं किंवा अशा वेगवेगळ्या गोष्टी, म्हणजे त्याला शरीराला हे अपायकारक आहे असं म्हणून त्यांनी हा निर्णय आणण्याचा हे सुरू आहे.
नाही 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 हा निर्णय मग कसा माहिती आहे का, शरीराला हानिकारक नाही. हे पहिल्यापासून आपण घरी बी समोसा कचोरी तळतो, घरी बी आपण घरी बी खातो, तर घरी खाल्ल्यानंतर बी नाही होत ना. तर आता कसं आहे, कोणाला काही राहतं, कोणाला काही राहतं, कोणाला शुगर राहते, कोणाला BP राहते, कोणाला समजा अलग अलग हे राहतं समजा, तर त्याच्या हे आहे समजा.
निश्चितच तर ह्या जो निर्णय येणार आहे हा निर्णय अतिशय चुकीचा असून हा व्यावसायिकांवर देखील तेवढाच हानिकारक असून खवय्यांच्या प्लेटमधला समोसा आणि जिलेबी यावर आता केंद्र सरकार जे आहेत जो निर्णय आणणार आहेत, या निर्णयाचं कशा पद्धतीनं आता इम्प्लिमेंटेशन होईल हा एक प्रश्न या ठिकाणी आहे. कारण समोसा आणि जिलेबी यावर आपण आता कसं लिहिणार की हे खाण्यास अपायकारक आहे. ग्राहक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. काय वाटते तुम्हाला हा जो केंद्राचा निर्णय येतो काय याच्याबद्दल काय तुम्हाला वाटतं?
सर, माझं असं म्हणणं आहे की हे चुकीचं आहे, कारण की आता तंबाखू, सिगरेट हे जे दारू आहे यांच्यावर हानिकारक आहे हे तर लिहिलेलं असतं ना की ते बंद केले पाहिजे, तर ते तर काही आजपर्यंत बंद नाही झाले. आणि हे समोसे हे तर घरी पण तळू शकतो ना आपण, आणि हा तर आवडीचा पदार्थ आहे एक. आता तंबाखू, सिगरेट हे तरी बंद करू शकतो, पण हे कसं आवडीचा पदार्थ आहे, लहान मुलं खाता, आवडीनं खाता, फॅमिली वगैरे असं जर बाहेर जर जायला असेल तर ते आवडीनं खाता. आता त्याच्यावर बॅन करायचंय म्हणल्यावर आता त्याच्यावर कचोरीवर समोसावर लिहिणार आहे की हे खाऊ नका म्हणून.
नाही नाही, बॅन तसं होणार नाहीये. फक्त ज्या लोकांना त्याच्यापासून त्रास आहे, कोणाला डायबिटीस आहे किंवा कोणाला बाकीचे काही आजार आहेत, त्या लोकांना ते समजावं किंवा त्याचे दुष्परिणाम काय आहेत ते कळावे यासाठी ते शासन तिच्यावर हे आणत आहे.
मग सर, आता ज्यांना दुष्परिणाम आहे, म्हणजे ज्याला होतंय, आता ज्याला डायबिटीज आहे त्यांनी साखर खाऊ नये असं तसं, तर मग ते नाही खाते ना, की त्याला थोडी आपण म्हणत की तुम्ही बळजबरी करत आहे आपण की त्याला खा म्हणून. आता कोणी दारू पित नाही त्याच्यावर पण लिहिलेलं असतं, त्याला तर आपण बळजबरी थोडी करू शकतो की तुम्ही पी म्हणून. जे बंद करायचं ते सरकारने ते बंद केलं पाहिजे. हे कसं आता आवडीने खाणारा पदार्थ आहे हा एक, खाणारच ना.
निश्चित. तर हे जे आहेत पय जे आहेत हे या गोष्टी ज्या आहेत ह्या त्यांच्या खाण्यातल्या रोजच्या जीवनातल्या ह्या खाण्याच्या ज्या वस्तू आहेत यावर कसा परिणाम होईल हा येणारा काळच ठरवणार आहे. दीपक मोरे, NavaRashtra, BULDHANA.